सकाळी चहा नाश्ता घेऊन वसुधा नंदेच्या खोलीत पोहोचली तेव्हा अचानक तिची सासू उभी राहिली आणि वसुधाच्या जोरात कानसलीत मारत म्हणाली वानजोटी कुठली माझी मुलगी गरोदर आहे हे तुला माहीत आहे ना तरी तू तिच्यासमोर का आलीस नाश्ता घेण्यासाठी मला आवाज देऊ शकत नव्हतीस का मी नाश्ता घेण्यासाठी किचनमध्ये आली असती सासूने मारल्यामुळे वसुधा हादरली आणि म्हणू लागली आई तुम्ही हे काय बोलत आहात मी वांज आहे असे कोण म्हणाले माझ्या सर्व तपासण्या झाल्या आहेत आणि माझे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आहेत मग माझ्यात कसली कमी आहे तेव्हा तिची सासू रागाने म्हणाली कमी नाही तर मग काय लग्नाला पाच वर्षे झाली तरी तू आई का झाली नाहीस वसुधा आचार्याने म्हणाली आई माझ्यात कसलीच कमतरता नाही तसे रिपोर्ट पण सांगत आहेत मग तुम्ही तुमच्या मुलाला स्वतःची तपासणी करून घ्यायला का सांगत नाही तेव्हा समीर रागाने खोलीत आला आणि मागून वसुधाचे केस ओढून तिच्या चेहऱ्यावर कानसलीत मारत म्हणू लागला पुरुषामध्ये कधीच उनूनवा नसतात कमीपणा असतो फक्त स्त्रियामध्येच मा तरी माझ्याकडे बोट दाखवण्याची तुझी हिंमत कशी झाली त्यावर वसुधा म्हणू लागली जर तुमच्यामध्ये कोणतीच कमी नाही तर तुम्ही तुमच्या टेस्ट करून ते रिपोर्ट्स माझ्या तोंडावर मारा ना विनाकारण तुम्ही माझ्या कानसलीत का मारत आहात आपल्या बायकोच्या बोलण्याने समीरला खूपच राग आला आणि तो रागातच म्हणाला आता तुझी एवढी हिंमत की तू माझ्याकडे बोर्ड दाखवायला लागलीस मी काम करून तुला खायला घालत आहे आणि तू माझ्या विरोध आवाज उठवत आहेस तेव्हा वसुधाला खूप राग आला आणि ती म्हणाली तुम्ही लोक मला फुकटचे खायला घालत नाहीत कामवालीसारखी दिवसभर मी घरातील सर्व काम करत असते एवढेच नाही तर तुमच्यामध्ये असणारी कमी लपवून ठेवण्यासाठी मी माझं मी वांस असल्याचा कलम घेऊन फिरत आहे तरीसुद्धा मी कोणासमोरही तोंड उघडले नाही आणि तुम्ही लोक मला ऐकत आहात खबरदार आता कोणी मला हातसुद्धा लावलात तर त्यावर तिचा नवरा समीर म्हणू लागला जा नाही लावत हात पण आजपासून तू माझ्या रूममध्ये सुद्धा येऊ नकोस आता मी दुसरे लग्न करून चांगली बायको घेऊन येईल मग सर्व लोक कसे माझे पुरुषत्व स्वीकारतील तूच बघ आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकून वसुधाची सासू अंजनीताई म्हणाल्या वा बाळा खूपच चांगला निर्णय घेतला आहेस तू तुझ्यासाठी तर मी मुलीची लाईन लावेल आपले एवढे चांगले खातेपिते घर घहरा आहे घरात कोणत्याच गोष्टीची कमी नाही एवढी सारी जमीन आहे आपल्याकडे त्यामुळे आपल्याला कोणीही मुलगी मिळून जाईल तू फक्त या वाजोट्या सुनेला इथून चालती कर वसुधा वसुधा सुद्धा तेवढ्या दिवसापासून अन्याय सहन करून लागली तिने खूप प्रयत्न केला होता की तिचे घर तिचा संसार तुटू नये परंतु गोष्ट कोणत्याच बाजूने जुळत दिसत नव्हती त्यामुळे वसुधाने सुद्धा या नरकातून बाहेर निघण्यासाठी स्वतःची मन मनाची तयारी केली होती म्हणूनच ती लगेच रडत रडत आपल्या रूममध्ये गेली आणि आपले सामान कपडे पॅक करू लागली तेव्हा तिचा नवरा आणि सासू दोघेही खूप खूश झाले की चला आता ही इथून निघून जाणार आहे परंतु तिची ननंद म्हणू लागली आई हे सर्व काय आहे वहिनी योग्य तेच बोलत आहे एकदा दादाची सुद्धा तपासणी झाली असती तर आपल्या बहिणीचे असे बोलले ऐकल्यावर समीर मोठ्याने ओरडत म्हणाला तू माझी बहीण असून सुद्धा तुझ्या भावावर संशय घेतास अगं माझ्यामध्ये मा कोणतीही कमी नाही ही बाई खोटे बोलत आहे तूच बघ मी दुसरे लग्न करेल मग माझ्या घरात लवकरात लवकर खुश खबर येईल तेव्हा तिची आई तिच्यावर ओरडू लागली आणि म्हणाली तू इथे तुझी डिलेवरी करण्यासाठी आली आहेस ना मग तू शांत राह तुला जास्त डोके लावण्याची काहीच गरज नाही आमच्या घराण्यातील हा विषय आहे आम्ही लोक बघून घेऊ तेवढ्यात वसुद्धा आपले सामान पॅक करून घरातून निघून जाऊ लागली तेव्हा वसुधाचा नवरा आणि सासू आनंद झाला वसुधा घरात बाहेर पडताच वसुधाची सासू म्हणू लागली बाळा तुझ्या मावशीने खूप साऱ्या मुलीचे नाते तुझ्यासाठी पाठवले आहे त्यामुळे आता तू मुली पाहणे सुरू कर मी सुंदर चांगल्या घरातील मुलगी घरात घेऊन येईल इला तर काहीच डोके नव्हते वसुधा तेव्हाच माहेरी पोहोचली तेव्हा तिने वकिलाला भेटून घटस्फोटाची प्रक्रिया चालू केली जेव्हा पोटगीपोटी वसुधाने वीस लाख रुपयाची मागणी केली तेव्हा समीर थक्कच बसला तो म्हणू लागला आई हे काय झाले त्यापेक्षा आपण तिला आपल्या मार्गातून दूर केली असती तर बरं झालं असतं पण आता त्यांना काहीच करता येत नव्हतं कारण वसुधा घरातून निघून गेली होती शेवटी त्यांना दुसरे लग्न करण्याची घाई असल्याने त्यांना पोटगीपोटी वसुधाला वीस लाख रुपये द्यावे लागले वसुधा आता आपल्यासोबत झालेल्या अन्यायाचा बदला घेऊन वेगळी झाली होती तर इकडे समीर सुद्धा दुसऱ्या लग्नासाठी मुलगी शोधू लागला होता परंतु प्रत्येक वेळी मुलगी शोधत असताना त्या दोघांमध्ये मायलेखामध्येच खटके उघडू लागले की ही सून सुद्धा वांजोटी निघणार नाही ना, ना। बघता बघता वेळ निघून गेली अशाच एक दिवस बातमी मिळाली की वसुधाने कोणत्यातरी तरी मुलाबरोबर लग्न केले आहे तेव्हा समीरला आश्चर्याचा धक्काच बसला तो विचार करू लागला की अरे मी दुसरे लग्न करण्यासाठी माझ्या आयुष्यातून हिला बाजूला केली पण माझ्या अगोदर तर हिने दुसरे लग्न केले पण ह्या बातमीमुळे मुलगी समीरला शोधण्याच्या प्रक्रियेमध्ये आत्ता पुन्हा तेजी आली होती शेवटी एक दिवस समीरच्या आईने एक मैत्रीण तिच्याकडे आली आणि तिला म्हणाली अंजनी तुला एक चांगली सून मिळू शकते पण वस्तुस्थिती अशी आहे की माझ्या नात्यातील एक ननंद आहे तिची मुलगी लग्नाआधीच गरोदर राहिली आहे त्यामुळे ती आई होण्यास आहे हे निश्चित परंतु ही, ही बातमी सर्व नातेवाईकांमध्ये पसरली आहे म्हणून कोणीही तिच्याशी लग्न करण्यास तयार नाही पण तू म्हणत असशील तर मी हे बोलणे करते आता अंजनीताईचा प्रश्न पडला की काय करावे परंतु जेव्हा अंजनीताई ही गोष्ट समीरला सांगितली तेव्हा तो लगेच लग्न करण्यासाठी तयार झाला आणि म्हणाला मला फक्त एवढेच बघायचे होते की मी बाप बनतो असे नाही तर मुलगी प्रेग्नेंट होण्यास लायक आहे की नाही त्यामुळे मला या मुलाबरोबर मला त्या मुलीबरोबर लग्न करण्यास कोणतीही अडचण नाही आजकाल प्रत्येक मुली आज मुलीचं मुली कोणतं तरी भूतकाळ असतंच त्यामुळे मागच्या गोष्टी पकडून बसणे योग्य नाही तर भविष्य पुढे कसे वाढेल म्हणून मी लग्न करण्यासाठी तयार आहे मग काय बोलणी झाली आणि नाते पक्के झाले पुढे लगेच एका मंदिरामध्ये दोघांच्याही लग्नाचे आयोजन करण्यात आले पंडितजी मंत्र बोलत होते हवन चालू होता त्याच त्याचा सुगंध हवेमध्ये पसरत होता समीर खूप खुश होता कारण त्याची होणारी दुसरी बायको रेवा खूपच सुंदर होती ती सुद्धा खूप खुश होती कारण कितीतरी दिवसापासून तिला लग्नासाठी कोणताच मुलगा सापडत नव्हता तिचा प्रियकर्तेर तिला धोका देऊन पळून गेला होता आता सात फेऱ्या घ्यायची वेळ आली तेव्हा समीर अंजनीतनच तेव्हा समोर अंजनीची नजर गेली तर समोर तिची पहिली सून वसुधा उभी होती वसुधाच्या पोटावर नजर पडतात अंजनीच्या पायाखालची जमीनच सरकली कारण तिच्या पोटामध्ये पाहून असं वाटत होते की ती प्रेग्नेंट आहे तेव्हा गोंधळलेल्या अवस्थेत अंजनीताई लगेच वसुधाला म्हणाल्या आता तू इथे काय घ्यायला आली आहेस वसुधा रागातच म्हणाली मी काही देण्यासाठी नाही तर काही सांगण्यासाठी आली आहे हे बघा मी वांजोटी नव्हती कारण मी प्रेग्नेंट राहिली आहे त्यामुळे मी या सर्वांसमोर मोकळेपणाने सांगू शकते की कमी माझ्यात नाही तर तुमच्या मुलामध्ये होती मी तर त्याच्यातील एक कमी असतानासुद्धा त्याच्याबरोबर संसार करत होते परंतु तुम्ही लोकांनी मला कलंकित करून घराच्या बाहेर काढले पण चांगलेच झाले तुम्ही लोकांनी त्या नर्कातून मला बाहेर काढण्याचा निर्णय घेतलात नाहीतर आज मी माझ्या आयुष्यात एवढी आनंदी झालीच नसती मग वसुदा समीरच्या होणाऱ्या बायकोला रेवाला म्हणाली मी इथे तुझ्या आनंदावर पाणी फेरण्यासाठी आलेली नाही परंतु लग्न होण्याअगोदर तुला सुद्धा सत्य माहिती असणं गरजेचे आहे की कोणत्या माणसाबरोबर तुझे लग्न होत आहे आता अंजनी ताई आणि त्याचा मुलगा समीर कोणाच्याही नजरेला नजर मिळू शकत नव्हते तेव्हा रेवाची आई रागातच उठून उभी राहिली आणि म्हणाली मला माझ्या मुलीचे लग्न करायचे आहे मला माझ्या मुलीचे लग्न करायचे नाही रेवाचे बाबा सुद्धा म्हणू लागले भले माझ्या मुलीकडून चूक झाली आहे तिने धोका खाल्ला आहे परंतु याचा अर्थ असा नाही की मी अशा खोट्या आणि स्वार्थी लोकांच्या घरी मी माझ्या मुलीला सोडून देईल माझ्या मुलीसाठी आज ना उद्या लग आज ना उद्या नक्कीच कोणते तरी चांगले स्थळ मिळू शकते परंतु या कुटुंबामध्ये मी माझ्या मुलीचे लग्न करून देणार नाही गरोदर अगोदरच एक मुलगा माझ्या मुलीला धोका देऊन निघून गेला आहे पण आता आम्ही सर्व आमच्या मुली मुलीबरोबर आहेत त्यामुळे कधीच आम्ही अशा धोकेबाज कुटुंबामध्ये आमच्या मुली मुलीला पाठवणार नाही नवऱ्या मुलीच्या वेशात नटून सजून बसलेली रेवा उठून आपल्या आईबाबाला मिठी मारली आणि जोरात रडत म्हणते आईबाबा मला माफ करा माझ्यामुळे तुम्हाला हा दिवस पाहायला लागत आहे त्या दिवशी माझ्या बॉयफ्रेंडनी मला कोल्ड्रिंक्स पाजून माझ्याबरोबर चुकीचे केले नाही तर मी हे सगळं केलं नसतं त्या अपघाताच्या खुणा मी स्वतःपासून वेगळ्या केल्या आहेत ना आता मी स्वलंबी होऊन आणि घाईघाईने लग्न करणार नाही कारण जे काही घडले त्यात त्या माझी चूक नव्हती पण माझ्याकडून चूक झाली असेल तर त्याची शिक्षा मी स्वतः देणार नाही यापुढे मी तडजोड करून लग्न करणार नाही तेव्हा रेवाचे आईबाबा तिला म्हणाले काही हरकत नाही बाळा मुलीसोबत असे मुलीसोबत असे अपघात होतच असतात अशावेळी आईबाबांनीच आपल्या मुलीला साथ द्यायची असते पण तडजोडीच्या नावाखाली आम्ही तुझे आयुष्य पुन्हा उद्ध्वस्त करू शकत नाही आता समीरच्या आईला धक्काच बसला आणि ती विचार करू लागली की आता आपली इतकी बदनामी झाली आहे त्यामुळे माझ्या मुलासाठी मुला दुसरी मुलगी सापडेल की नाही माहीत नाही मग तिने हात जोडून रेवाच्या आई वडिलांसमोर विनंती केली की असे करू नका हे लग्न होऊ द्या माझ्या मुलामध्ये कमतरता असेल तर आम्ही कोणत्या तरी मुलाला दत्तक घेऊ तेव्हा वसुधा हसली आणि म्हणाली वा वा सून वाज असताना तुम्ही दुसरं दुसरी सून घेऊन येणार पण जेव्हा तुमच्याच मुलामध्ये कमतरता आढळते तेव्हा तुम्ही मूल दत्तक घेण्याची गोष्ट करत आहात कसे दुहेरी वागणे आहे तुमचे रेवाचे आईबाबा लगेच म्हणाले नाही आमची मुलगी अशा घराण्याची सून नाही बनू शकत भलेही आमच्या मुलीबरोबर चुकीचे झाले आहे परंतु याचा अर्थ असा नाही की कोणीही येईल आणि मनाप्रमाणे माझ्या मुलीला वागण्यास सांगेल एवढे बोलून ते लोक आपल्या मुलीला तिथून घेऊन निघून गेले त्यानंतर सर्व नातेवाईक एक एक करून तिथून जाऊ लागले शेवटी त्या मंदिराबाहेर उभा राहिलेल्या मंडपात समीर आणि त्याची आई दोघेही डोक्याला हात लावून बसले कारण आता त्यांना अशा नव्हतीच की त्यांना दुसरी मुलगी मिळू शकेल कारण समीरला त्याच्या पुरुषत्वाचा खूप मोठा अहंकार होता परंतु आज सर्वांसमोर हे सिद्ध झाले होते की कमी त्याच्यातच होती त्याच्या बायकोमध्ये नव्हती तर मित्रांनो म्हणून मित म्हणून मित्रांनो आपल्या घरात असणारे सुनेला खोटे ठरवले अगोदर आपल्या मुलाची बाजू तपासून घेणे हे घरातील वरिष्ठ लोकांचे काम आहे पण असे न करता आपण आपल्या चुकीच्या मुलाला साथ दिली तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात हे समीरच्या आयुष्यामधून आपल्याला समजलेच आहे तर मित्रमैत्रिणींनो वसुदाने सर्वांसमोर येऊन तिच्यावर लावलेला कलंग दूर केला हे योग्य केले का याविषयी तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर का कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि शेअर नक्की करू नक्की करा अन अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा